हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज पुष्पलता DY Patil हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले या क्षेत्राचे लोकप्रिय खासदार श्रीरंग अप्पा बारणेजी, आमचे सहकारी आमदार सुनील अण्णा शेळकेजी, या ठिकाणी उपस्थित सन्माननीय बाळा भेगडेजी, ज्यांनी ही संकल्पना या ठिकाणी अस्तित्वात आणली ते DY Patil विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर विजय पाटीलजी, उपकुलपती श्रीमती शिवानी पाटील, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असलेले डॉक्टर DY Patil education सोसायटीचे चेअरमन श्री संजय पाटील, श्री रामदासजी काकडे, डॉक्टर प्रिया पाटील, आमचे मित्र डॉक्टर राहुल गेटे, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर भगिनी आणि बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की अतिशय सुंदर आधुनिक अशा या पुष्पलता DY Patil हॉस्पिटलच्या उद्घाटनाकरता विजयजींनी मला पाचारण केलं. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये मोठी क्रांती आणण्याचं काम हे ज्या लोकांनी केलं आणि विशेषतः उच्च शिक्षणामध्ये, वैद्यकीय शिक्षणामध्ये, तंत्र शिक्षणामध्ये मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध करून देण्याचं काम ज्या लोकांनी केलं त्याच्यामध्ये डॉक्टर DY Patil एक अत्यंत अग्रणी नाव आहे. खरं म्हणजे महाराष्ट्राने उच्च शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये ज्यावेळी खाजगीकरण स्वीकारलं त्यावेळी काही प्रमाणात त्याच्यावर टीका देखील झाली, पण आज मागे वळून बघितल्यानंतर आपण सगळेच अनुभवतो की जो काही महाराष्ट्रामध्ये उच्च शिक्षणाचा, तंत्र शिक्षणाचा, वैद्यकीय शिक्षणाचा विस्तार झाला त्याचं प्रमुख कारण डॉक्टर DY. Patil आणि त्यांच्यासारखी मंडळी यांनी मोठ्या प्रमाणात संस्था उभ्या केल्या आणि त्या संस्थांच्या माध्यमातून संधी ही सामान्य लोकांना देखील मिळायला लागली. आणि मला अतिशय आनंद आहे की त्यानंतरची पिढी असेल, विजयजी असतील, संजयजी असतील, अजिंक्य असतील, या सगळ्यांनी या संपूर्ण शैक्षणिक यात्रेला एक वेगळी उंची या ठिकाणी प्राप्त करून दिली आणि राज्यामध्ये खाजगी विद्यापीठांच्या संदर्भात आपण निर्णय केल्यानंतर अतिशय वेगानं जवळपास 7 खाजगी विद्यापीठं ही या कुटुंबाने तयार केली. आणि आपण जर बघितलं तर प्रत्येक विद्यापीठाच्या अंतर्गत चालणारे जे काही कॉलेजेस आहेत, कोर्सेस आहेत, हे अतिशय त्या ठिकाणी गुणवत्ता पूर्ण आहेत आणि सुंदर इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलेलं आहे. कुठेही गुणवत्तेत कॉम्प्रोमाइज न करता अतिशय उत्तम शिक्षण कसं देता येईल याचा प्रयत्न हा DY. Patil साहेबांच्या कुटुंबाने या ठिकाणी केला. आणि मला अतिशय आनंद आहे की विजयजींनी हे हॉस्पिटल मातोश्री पुष्पलताताई यांच्या नावाने या ठिकाणी उभारलं, कारण त्यांची प्रेरणा, त्यांचे संस्कार हे निश्चितपणे या यशाच्या वाटचालीमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण ठरले आहेत. आणि मला असं वाटतं की त्यामुळेच जेव्हा आम्ही हॉस्पिटलची पाहणी केली, अतिशय स्टेट ऑफ आर्ट अशा प्रकारचं कन्स्ट्रक्शन आणि इक्विपमेंट्स, मेडिकल इक्विपमेंट्स देखील अतिशय आधुनिक अशा प्रकारचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. खरं तर या परिसराकरता एक अतिशय वरदान ठरेल अशा प्रकारचं हॉस्पिटल त्यांनी या ठिकाणी तयार केलं आहे. आणि हे करत असताना त्याच्या मागची संकल्पना ही या सगळ्या MIDC आणि जवळपासच्या परिसरातील सामान्यातल्या सामान्य माणसाला क्वालिटी हेल्थकेअर कशी देता येईल आणि ती अफोर्डेबल हेल्थकेअर कशी देता येईल अशा प्रकारची संकल्पना त्यांनी मांडली आहे. त्यामुळे निश्चितच या ठिकाणी सगळ्यांना खूप मोठ्या प्रमाणात याचा फायदा होणार आहे. मगाशी विजयजींनी सांगितलं की 2014 सालचा त्यांनी किस्सा सांगितला. मला आजही आठवतं विजयजी, मी सांगलीला गेलो तर एका ठिकाणी बॅनर घेऊन सगळी मुलं, आई वडील उभे, हातामध्ये पुष्पगुच्छ आणि त्याच्यावर लिहिलं होतं धन्यवाद मुख्यमंत्री काका. मी गेलो त्यांच्याकडे, त्यावेळेस त्यांनी मला ती फुलं दिली आणि त्यांच्या आई वडिलांनी डोळ्यात अश्रू आणून सांगितलं की तुम्ही होतात म्हणून आमची मुलं जगली, हे जे काही हार्टचं ऑपरेशन करायचं होतं हे करण्याची आमची ऐपत नव्हती. धन्यवाद जरी मला मिळाले तरी त्या धन्यवादाचे मुख्य श्रेयकरी हे विजय पाटीलच होते, कारण त्यांना आम्ही विनंती केली आणि त्यांनी त्या ठिकाणी ते काम केलं आणि तेवढंच काम करून ते थांबले नाहीत. त्याच्यानंतर त्यांच्या हॉस्पिटलशी आमचं एक प्रकारे अलिखित करारच झाला आणि त्यांनी तेव्हापासनं आमच्या मुख्यमंत्री सहायता निधी करता 70 बेड हे कायम आरक्षित ठेवले. आम्ही कोणालाही पाठवलं मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून, त्याला कुठलाही आजार असो, कुठलाही विकार असो, कुठलंही ऑपरेशन असो, ते करताना ते कधीच मागे पुढे पाहत नाहीत. आणि एवढंच नाही तर आपण जर साधारण हिशोब लावला तर आम्ही रेफर केलेले किमान 12 ते 15 हजार पेशंट्स हे विजय पाटील यांनी त्या ठिकाणी त्यांची ट्रीटमेंट केली आणि त्या गरिबांच्या चेहऱ्यावरचं समाधान यापेक्षा मोठी कार्याची पावती दुसरी कुठलीच असू शकत नाही. ती आम्हालाही मिळाली आणि त्यांनाही मिळाली. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण किती मोठे आहोत हे इमारतींनी ठरत नाही, तर त्या इमारतीच्या माध्यमातून सामान्यातल्या सामान्य माणसाला आपण नेमकं काय देऊ शकतो याच्या आधारावर मोठेपण ठरतं. आणि मला असं वाटतं की डॉक्टर DY Patil साहेबांनी हा जो एक संस्कार दिला त्यातनं निश्चितपणे हेच मोठेपण मिळवण्याचा प्रयत्न या विविध विद्यापीठांच्या माध्यमातून, शैक्षणिक संकुलांच्या माध्यमातून, मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलच्या माध्यमातून ही सर्व मंडळी करतायत, म्हणून त्यांचं मी अतिशय मनापासनं अभिनंदन करतो. सरकारच्या सगळ्या योजना नीट राबवायच्या. अनेक वेळा खूप चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर झालं की सरकारी योजना राबवत असताना अनेक लोक मागे पुढे पाहतात, पण कुठली योजना आम्ही सांगितली तर ती राबवण्याचं काम ते या ठिकाणी करतात. आपल्याला कल्पना आहे, महात्मा फुले जनारोग्य योजना आता आम्ही युनिव्हर्सल केलेली आहे, ती सगळ्यांकरता लागू केली आहे. 5 लाखापर्यंत महाराष्ट्रातला कुठलाही व्यक्ती असो त्याला आम्ही या योजनेच्या अंतर्गत पात्र केलेलं आहे. आणि एवढंच नाही तर केंद्र सरकारची देखील प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आहे, त्यातही 5 लाखाचं कव्हर हे विविक्षित अशा प्रकारच्या सर्व गरिबांना त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे हेल्थ केअरच्या संदर्भात इन्शुरन्स आणि अश्युरन्स अशा दोन्ही मोडनी आज आपण गरीबातल्या गरीब पेशंटची सेवा करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि आता तर आम्ही एक निर्णय घेतलेला आहे की पुन्हा एकदा आम्ही महाराष्ट्रातल्या हेल्थकेअर सिस्टीमचं एक रिइंजिनिअरिंग करतोय, एक रिडिझायनिंग करतोय. कारण आपल्याला माहिती आहे की आज प्राथमिक आरोग्यावर जर आपण जास्त भर दिला तर टर्शरी केअरवर त्याचा कमी त्या ठिकाणी ताण पडतो. आज आपला सगळा ताण हा टर्शरी केअरवर पडतोय आणि म्हणून आमचा प्रयत्न असणार आहे की एक मोठं जाळं महाराष्ट्रामध्ये आम्ही तयार करतो ज्यातनं प्रायमरी हेल्थ हा फोकस असेल, सेकंडरी हेल्थ हा देखील त्यानंतर फोकस असेल आणि अर्थातच टर्शरी केअर करता आज सरकारी क्षेत्र आणि खाजगी क्षेत्रात आपले मेडिकल कॉलेजेस अँड हॉस्पिटल्स आहेत, सरकारी वेगवेगळे हॉस्पिटल्स आहेत, त्यातनं आपल्याला ती व्यवस्था निश्चितपणे करता येईल. आणि याकरता मोठ्या प्रमाणात आरोग्याच्या क्षेत्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची गुंतवणूक ही करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मला सांगताना आनंद वाटतो की शासनाने गेल्या 2 वर्षात आम्ही केंद्र सरकारच्या मदतीनं 10 मेडिकल कॉलेजेस महाराष्ट्रामध्ये सुरू केले आणि आता महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज हे आपण त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे, ज्याचा एक मोठा फायदा आपल्याकडे ह्युमन रिसोर्स तयार होण्याकरता त्या ठिकाणी होणार आहे. एवढंच नाही तर शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये मुलींना त्या ठिकाणी 100% फीची प्रतिपूर्ती देण्याचा निर्णय आपण घेतला आणि मुलांनाही 50% फीची प्रतिपूर्ती देण्याचा निर्णय हा आपण घेतलेला असल्यामुळे उच्च शिक्षणाची दारं ही मोठ्या प्रमाणात आज खुली झालेली आहे. खाजगी क्षेत्रातले लोक इन्फ्रास्ट्रक्चर तयार करत आहेत, त्यामुळे सरकारचा इन्फ्रास्ट्रक्चरवरचा खर्च वाचतो आहे आणि फी जी काही मुलांची आहे ती त्यांना परवडली पाहिजे म्हणून मुलांना फी देण्याचं काम हे सरकारच्या वतीनं होत आहे आणि यातनं शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये एक मोठा विस्तार, एक अफोर्डेबिलिटी, एक क्वालिटी ही आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळते आहे. मला असं वाटतं की या माध्यमातनं हे जे कार्य आपण करत आहात हे असंच कार्य आपलं चालू राहिलं पाहिजे, अशा आजच्या प्रसंगी माझ्या शुभेच्छा आहेत. आपण उत्तरोत्तर प्रगती करा, अजून नवनवीन ठिकाणी अशा प्रकारचे हॉस्पिटल्स आणि एज्युकेशन संकुल बांधा. आम्ही आपल्या पाठीशी पूर्ण शक्तीनं उभे आहोत. आपल्याला जिथे जी अडचण असेल ती दूर करण्याचं काम आम्ही करू, कारण आपला याच्या पाठीमागची जी भूमिका आहे ही भूमिका प्रॉफिटिअरिंगची भूमिका नाही. आज तुम्ही समाजसेवेच्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी गेलात. जे काही नवी मुंबईचं DY Patil stadium हे विजयजी आपण तयार केलं, इतकं सुंदर, इतकं आधुनिक स्टेडियम आपण तयार केलं. खरं म्हणजे इतकं मोठं स्टेडियम कुठल्या शैक्षणिक संस्थेकरता लागत नाही, पण ते समाजाकरता तुम्ही तयार केलं. आज वर्ल्ड क्लास प्लेयर्स आपण त्या ठिकाणी तयार करू शकतो, वर्ल्ड क्लास इव्हेंट्स आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो आणि म्हणून अशा प्रकारचं आपलं कार्य हे निश्चितपणे या ठिकाणी चालत राहावं अशा प्रकारची मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपण ज्या ज्या वेळेस आम्हाला निमंत्रित कराल त्या त्यावेळेस आम्ही हजर होऊ, एवढंच आजच्या प्रसंगी सांगून आपल्याला शुभेच्छा देत मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.